Aaple तालुक्यातील निळवंडे धरण परिसरामध्ये असणारे निकृष्ट कामांसंदर्भात कित्येक वेळा आम्ही वृत्त देखील प्रसारित केलेलं आहे. त्याचबरोबर निळवंडे धरणाचा जो उजवा कालवा आहे, धुमळवाडी सप्तशृंगी मंदिराच्या परिसराच्या या चौफुली आहे, या चौफुलीवरती आपण बघू शकता पाठीमागच्या बाजूला या ठिकाणी एक दोन युवकांचा या ठिकाणी अपघात देखील झाला होता आणि एक धोकादायक परिसर या ठिकाणी बनलेला आहे. या परिसरामधले असणारे शेतकरी आता माझ्याबरोबर आहे. काय काय समस्या, काय काय अडचणी त्यांना या ठिकाणी आहे ते आपण समजून घेऊ. काय सांगाल, काय समस्या आहे?
अ, सर, अ, अ, आम्ही न नुकसानग्रस्त इथं शेतकरी आहे. तर या अ, या संबंधित अ, खात्याने रात्रंदिवस ब्ला ब्लास्टिंग करून आमच्या घरांची अक्षरशः चाळण केलेली आहे. आम्ही संबंधित अ, अधिकाऱ्यांशी भेट घेऊन त्यांना सांगितले देखील, पण उडाउडीची उत्तरं देणे, अ, त- भरपाई देतो, स अ, पंचनामा न करणे, अशा पद्धतीनं त्यांनी अ, अ, अधिकारात अ, काम चालू ठेवलेले आहे. आता संबंधित अ, आमच्या घरांचे पत्रे त- फुटलेले आहेत, घरांना अक्षरशः भिंतीला चिरा पडलेल्या आहेत. आता नवीन घरं बांधलेले आहेत आम्ही सर, तर त्याची आम्हाला नुकसान भरपाई त्वरित देण्यात यावी अशी अ, संबंधित अधि- अधिकाऱ्यांना विनंती करतो.
तुमच्या घराचा पंचनामा झाला का? तुमच्या घराचा
अ, नाही, नाही झाला. कारण मी मी काम हो, अगदी पन्नास फुटावर घर आहे माझं.
म्हणजे अगदी कालव्याच्या जवळच तुमचं घर आहे.
तर अ, संबंधित अधिकाऱ्यांना मी वेळोवेळी सांगितलं, पण मी अ, रोजगारानिमित्त अ, कामावर गेल्यानंतर ते काम चालू करतात ते.
आता खऱ्या अर्थाने अडचण काय आहे सगळ्यात महत्वाचं?
आता अडचण म्हणजे आम्हाला नुकसान जी झाली त्याचा पंचनामा होऊन त्वरित भरपाई देण्याचे अ, देण्यात यावी ही शासनाला विनंती आहे आमची.
नक्कीच. आणखी देखील शेतकरी खऱ्या अर्थाने जे ब्लास्टिंगसाठी जे जिलेटिन वापरलं जाते, आजही आपण बघतोय की त्या जिलेटिन आजही होलमध्ये टाकून ठेवलेलं आहे आणि कदाचित जर काय अनुचित जर प्रकार जर घडला तर शेकडो जिलेटिन त्या कालव्यामध्ये आजही टाकलेले, कुठल्याही प्रकारची नियोजन नाही आहे.
नमस्
तर अचानक जर काही जर घडलं, अचानक ब्लास्ट व्हायला सुरुवात होईल.
आता ह्या अ, अधिकारी आहे, या अधिकाऱ्यांच्या आम्ही निदर्शनात इथं आमच्या सगळ्या इथं आजूबाजूच्या परिसरातील लोकांना आम्ही निदर्शनात आणून दिलं होतं. यांनी जी ज्यावेळेस ब्लॅस्टिंग मारून ठेवलेली, यांनी प शंभर शंभर एका दिवसाला शंभर शंभर दोनशे दोनशे होल मारतात हे आणि हे ब्लास्टिंग उडवतात. आत्तामध्ये असाच एक प्रकार झाला होता. त्यांचेच अधिकारी जे मंडलिक अ, साहेब होते, त्यांच्याच अंगावरती ब्लास्टिंग यांच्याकडून चुकीनं उडाली तर आमच्या घरांची इथं प्रत्येक घरांवर दगडं गेले. दोनशे जवळजवळ दोन दोन हजार फूट अ, घरांवर दगडं गेले.
मग घरामध्ये एक लेडीज बाळाला ब- हे करत होती, द खाऊ घालीत होती, तर तिच्या अंगावर त्या बाळाच्या आणि तिच्यामध्ये सेंटरवर दगड पडला तो. तर त्या द त्या जर द- दगडांनी जर त्यांचं जर काही जर जीवितहानी झाली असती तर ह्या अधिकाऱ्यांनी काय केलं असतं? त्या अधिकाऱ्याला आम्ही दाखवून दिले. आत्ता बी सध्या इथं जवळजवळ शंभर दीडशे ब्लास्टिंगचे होल मारून ठेवलेले आहे कॅनलमध्ये. आता त्यांनी काम चालू केले, त्यांनी ब्रोकर आणले. त्या ब्रोकरच्या जर ज- समजा त्याच्या खाली जर ताईत फुटला, उद्या जर त्या ताईताचं जर काही नुकसान झाली किंवा बा त्या मशीन आहे तिथं कुणी माणसं आहे आजूबाजूचे, जर ते त्या ताईत उडाले तर असे शंभर ताईत मारून ठेवलेले, तर ते शंभर ताईत एकाच वेळी फुटू शकतात. तर इथं जीवितहानी भरपूर काही होऊ शकते.
काम सुरू असताना काही या ठिकाणी सिक्युरिटी वगैरे काही आहे का किंवा पूर्वसूचना आजूबाजूला दिली जाते, काही भोंगा दिला जातो का?
इथं काम नाही, इथं कुठलीही पूर्वसूचना देत नाही. इथं ना यांचा सिक्युरिटी राहत ना कोणता अधिकारी इथं फिरकत. आत्ता बी सध्या इथं काम चालू आहे, त्यांचं मशिनरी आलेलं आहे, पण इथं ना एकही अधिकारी राहत ना कुणी काही, असंच बेभरोसे काम चालतंय. ते जे शेख साहेब आहे त्यांनाही वारंवार आम्ही जे सांगून बी इथं भरपूर वेळेस कल्पना दिली, पण ते अधिकाराच्या पावरवर आणि ते अधिकाराच्या जोरावर किंवा आम्हाला पोलिसांच्या धमक्या वगैरे किंवा याचं हे धमक्या दाखवून आ, हे बळजबरीनं इथं काम चालू केलेले आहे. आम्ही त्यांना भरपूर वेळेस सांगितलं का तुम्ही इथं जाळ्या मारा, इथं लोकांच्या लोकवस्ती, इथं ह्या लोकवस्तीमध्ये सर्व काही इथं हे, परंतु त्यांनी कुठलंही असं काहीच न ठेवता फायरिंग उडवतात आणि रात्रंदिवस फायरिंग चालू आहे यांची. यांना आता आठ दिवसाचा आम्ही यांच्याकडं आमच्या नुकसान भरपाई मागितली होती यांच्याकडं, परंतु यांनी कुठलीही न- नुकसान भरपाई न देता फक्त आश्वासनं दिले आणि आता शेवटच्या टप्प्याला काम आहे, तर यांनी फक्त आम्हाला आता गाजर दाखवायची भूमिका दाखवलेली का यांना काम करून घ्यायचे. आता यांना मी कालही बी यांचं काम चालू होतं, हे ब्रोकर मारतात इथं, त्या ब्रोकर मशीन आहे ते दोन जवळजवळ दोनशे दहा याचं मशीन आहे हाय पॉवरचं. त्या मशीननं एवढी खुली मारतात, एवढं ब्रोकर मारतात, तर जर तो जर ब्रोकर एखाद्या तायताला लागलं, त्या ड्रायव्हरला माहीत नाही ताईत कुठं मारलेले, तर ते तायताला लागलं तर उद्या काहीतरी जीवितहानी इथं होऊ शकते.
काय खरी परिस्थिती आहे, काय काय तुम्हाला अनुभव येतोय?
आमच्या घराच्या एकदम जवळ कॅनल गेलेला आहे. एवढं भयानक अ, एवढं भयानक ब्लास्टिंग होतो इथं रात्रंदिवस. सहा महिन्यापूर्वी इथं रात्रंदिवस काम झालं. त्यांना आम्ही म्हणलं तुम्ही तुमच्या सिक्युरिटीमध्ये काम करा, लोकांना कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही, त्रास होणार नाही. आम्ही कोणत्याही का कामामध्ये कोणत्याही आ- आडकाठी घालत नाही, पण तुम्ही जबाबदारपणे काम करा, अशी आमची पहिल्यापासूनची भूमिका आहे. पण ज्यावेळेस ब्लास्टिंग होतं काही न सांगता अनेक लांब लांब पाचशे पाचशे फुटापर्यंत दगड गेलेले आहेत आणि घरांना एवढे भयानक हादरे झालेले आहेत. आमचे आत्ताचे नवीन बांधकाम आहे, अठरा एकोणावीसला आम्ही घर बांधलेले, पण त्याला आज जर परिस्थिती जर बघितली तर भयानक असे क्रॅक गेलेले आहेत. पावसाळ्यात पूर्ण घर पूर्ण ब- गळू राहिले.
हेच आमच्या समस्या आहेत.
मावशी, तुम्हाला भेटली का नुकसान भरपाई?
मला नाही भेटली नुकसान अजून.
तुमचा पंचनामा झाला का?
हो, झालाय माझा पंचनामा झालेल.
किती दिवसापूर्वी पंचनामा झालाय?
आता दहा बारा दिवसापूर्वी झालेला आहे पंचनामा. ते मंडलिक साहेब आले होते.
काय काय नुकसान झाले तुमची?
माझा पत्रा बित्रा फुटलेला आहे.
घरांना क्रॅक आहे का भिंतींना?
हा, घराला पण क्रॅक ब्रिक पडलेले आहेत. आणि मेन म्हणजे मी मेन म्हणजे बहीण आहे, भाऊ आहे माझा.
काका, तुमची काय नुकसान आहे?
हे अं, म्हणजे मी कामं बिमाला पण जाते, बरोबर आहे. इथं काम सारखं चोवीस घंटे चालूच असतं, त्याच्यामुळे मग काय, आणि मी कामाला जाते जात असल्यामुळे मग मला पण माझ्या पण घराचा पत्रा पित्रा फुटलेला आहे आणि चिरा बिरा पण पडलेला आहे.
काका, तुमची काय नुकसान आहे?
घरा भिंतींना तडे गेलेले आहेत, काही हादरे बसलेले आहेत बरेचसे.
बोलणार आहे का अजून कोणी? खऱ्या अर्थाने या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांबरोबर संवाद साधले असताना असं दिसतंय की या ठिकाणी ब्लास्टिंग करण्यासाठी जिलेटिन वापरलं जातंय.
ते त्यांचे ते त्यांना.
ते जिलेटिन वापरण्यात आल्याच्या नंतर त्याची कुठल्याही प्रकारची काळजी घेतली जात नाही. त्याचप्रमाणे ज्या वेळेला ब्लास्ट करायचा असतो त्यावेळेला एक भोंगा दिला जातो, पूर्वसूचना दिली जाते की ब्लास्ट होतोय म्हणून. त्याचबरोबर सेक्युरिटी असतात, अनेक गोष्टी असतात, ते कुठल्याही प्रकारची सोयी सुविधा काहीच नाही. त्याचबरोबर असणारे पंचनामे असतील, यामध्ये देखील तफावत दिसते. विशेष म्हणजे एक बाब समोर अशी येते, त्या संदर्भात शेख यांच्याबरोबर माझा देखील फोनवर फोन देखील झालेला आहे की शेतकऱ्यांना ज्यांचं नुकसान झालेलं आहे किंवा इथल्या नागरिकांचं ज्या घरांचं नुकसान झालेलं आहे, अशा लोकांच्या ज्या नुकसान भरपाईमधून अठरा टक्के जी एस टी कट केला जातोय. तो कसा केला जातोय, काय केला जातोय, त्या संदर्भात मी त्यांना फोन देखील केला. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आमच्या अकाउंट डिपार्टमेंटला तुम्ही बोलून घ्या आणि त्या संदर्भात तुम्ही चौकशी करा. जी एस टी संदर्भात नुकसान भरपाईला जी एस टी लावणं हे किती योग्य आहे आणि अयोग्य आहे, हे सर्व गोष्टीचा खुलासा आम्ही करणार आहोत. जनप्रधानसाठी सचिन खरासह शशिकांत सरोदे, धुमळवाडी, अकोले.